हॅलो गाईज, आज मी तुम्हाला दाखवणार आहे की मी यशस्वीला सरस्वती माता तयार केली, पण तिने मला सरस्वती माता तयार करताना इतकं सतवलं. तुम्ही फक्त बघा किती त्रास देते ती मला. लहान लेकरांचा व्हिडिओ करणं म्हणजे खूप अवघड आहे.
देवी बनणार आहे. आशीर्वाद कसं देणार आहे मग देवी? हा, आशिया.
ती साडी घालून देणं झाली होती म्हणून तिला भैयाच्या कंपासातले इरेजर दिले.
इबीत नाही बाई, मी तुला दुसरी इबीत देते. सर, इबीत खायची तुला? मी आणून देते. इबीत नाही. बस झालं. इबीत आणायची ला. थांब थांब, आजीकडे बघ, आजीकडे बघ, आजीकडे. इथे नाही इबीत. तुम्हाला लाव, मी तुला लावते. हा, बंद कर इबीत. डोळे बंद ठेव. हा, डोळे बंद ठेव, डोळे बंद ठेव. हा, साड्या घातल्या ते हा.
तू कर, तुला काय करायचं ते, मी पण करतो मला.
आजीकडे बघ. यश, आजीकडे बघ, आजीकडे बघ.
आता इथपर्यंत ती चांगली तयार झाली आहे, पण व्हिडिओ करताना ती साधा हात सुद्धा वर करत नाही.
बंद कर तुझी नाटकं.
कोणाला पाहिजे यश इबीत? कोणाला पाहिजे? हे घे. श्श. कर पटकन पटकन. माझ्या मम्मीने मला इबीत द्या. कर यशू पटकन. स्माइल दे, स्माइल दे, स्माइल दे. असा हात कर, आशीर्वाद. भैयाला दिसेल, भैयाला दिसेल. यशू, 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 भैयाला दिसेल, भैयाला दिसेल. श्रेष्ठ, त्रिशूल बघ. श्रेष्ठ, त्रिशूल दाखव लवकर. यशू, त्रिशूल दाखव. अगं, हे बघ इथे.
अखेर तिने एक पण पोस्ट दिलीच नाही.
ओम आहे. यशू, दाखव, दाखव, दाखव महादेवाचं ओम. बापरे श्रेष्ठ, तिच्या हातावर महादेवाचं ओम आहे. दाखव, दाखव यशू, पटकन दाखव. महादेवाचं ओम दाखव ना, महादेवाचं ओम दाखव. श्रेष्ठ, असं असं दाखव, असं. महादेवाचं ओम आहे. बाप श्रेष्ठ, महादेवाचं ओम आहे. हा श्रेष्ठ, लवकर, महादेवाचं ओम आहे. ओम नमः
तर तिला खेळण्यासाठी मी कलरचे दगड आणून दिले.
येशू, बाचली लिली.
वही आणि पेन्सिल दिली ना, ते मात्र तिने चांगलं लिहिलं, अभ्यास चांगला केला.
येत नाही, शाळेतच जात नाही, आत्ताशी 2 वर्षाची.
सरस्वती माता, सरस्वती माता, सरस्वती माता, सरस्वती माता.
मुद्दामून समोर बघत नाही.
येशू?
समोर तिला मोबाईल दिसला ना, तिला वाटतं आता मम्मी शूटिंग घेईल.
सरस्वती माता कोण आहे? येशू?
त्याच्यापेक्षा तिच्या मम्मीकडे न बघितलेलंच बरं.
येशू, सरस्वती माता कोण आहे?
कशीच समोर बघत नाही.
येशू, येशू, सरस्वती माता कोण आहे?
कशी वाटली छोटी सरस्वती माता?
येशू?
आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
यशश्री.